मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. बुधवारी माझ्या कार्यालयाला सुट्टी असते, अवकाश असतो आणि माझी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय याची शाखा कुठेही नाही. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आपण आजच्या कार्याला सुरुवात करू. आज माझा वेगळा विषय होता. वेगळा विषय बहुतेक आरोग्याविषयी मी बोलणार होतो, पण आरोग्याविषयी बोलत असताना चोपडा शिरपूरच्या हातेकर ताई यांच्या म्हणण्यानुसार आणि चाळीसगावच्या संध्या पाठक, संगमनेरचे बाजीराव देसले आणि अंमळनेरचे बबन काकडे यांनी जो मी मागे व्हिडिओ बनवला होता आईवडिलांविषयी आणि संपत्ती एकाच पिढीमध्ये नष्ट का होते, तर त्याविषयी त्यांनी विस्तृत सांगा असं मला आवाहन केलेलं आहे. आणि या संध्याताई पाठक चाळीसगावचे आहे, त्यांनी तर <laughs> आता मला असा वाटे का बरोबर आहे, त्यांनी टोपी घालून व्हिडिओ करा असं मला आग्रहाने सांगितलेलं आहे. असो, या मुलीचा मान ठेवून मी आज टोपी परिधान करतो आहे आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजचा कार्य जो आहे, जो मागचा व्हिडिओ पुढे नेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर आईवडिलांचा जो काही संपत्ती मुलं घेतात, वंश घेतात, नातू घेतात आणि मग ती एका पिढीमध्ये नष्ट का होते याच्याविषयी कारणं काही आपण शोधण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि तो मागच्या व्हिडिओमध्ये प तसा तर परिपूर्ण झालेला आहे, परंतु यांनी सविस्तर सांगितलं सांगितलेलं आहे. परंतु पिढी बदलते, वातावरण बदलते. पूर्वीचे आपण वृद्ध लोक कमी शिकलेले असतो, मुलं शिकलेले असतात, सुना दुसऱ्या घरच्या असतात आणि हा बदल सदल असतो आणि वडीलधारी माणसांनी हा बदल सदल स्वीकारायचा पण असतो. कारण काही वेळेला एक दोनदा वेळेला आपण सांगतो आणि त्यांनी जर त्याच्याविषयी नाराजी व्यक्त केली तर आपल्यालाही जड जाते, किंवा त्यांनी नाही ऐकलं तरी पण आपल्याला बरं वाटत नाही आणि त्यांनी ऐकलंच पाहिजे हा हट्ट पण आपण सोडून दिला पाहिजे, कारण त्यांचा संसार आहे तो कशा पद्धतीने करायचा तो त्यांना अधिकार आहे, परंतु तो चुकीच्या पद्धतीनं होत आहे हेही तितकंच खरं. आणि मग कर्मगतीचे भोग हे मात्र नियतीच्यानुसार ज्याला त्याला आपल्यालासुद्धा हे भोगावे लागतात. आता ज्याच्या त्याच्या नशिबात असते कसं वागावं काय वागावं आपण त्यांच्या हाती देणार आहोत.
आईवडिलांच्या हाती दोनच शब्द असतात, एक तर आता देऊन जा, नाही तर ठेवून जा. आता मी तर माझं स्वतःचं बघितलं तर मी देऊन दिलेलं आहे, ठेवून मी जाणार काहीच नाही आहे, माझ्याजवळ काही नाही आहे. कारण माझा चरितार्थ हा उत्तम आहे, त्याबद्दल वाद नाही. माझे मुलं, माझ्या सुना पण उत्तम आहे, त्याच्याबद्दल कुठलीही तक्रार नाही. स्वर्गीय असं सुख मला प्राप्त होत आहे. परंतु इतरांकडे पाहताना मात्र थोडी चिंता काळजी वाटते. आणि ह्या दोन लोक ज्या लोकांनी, या चार लोकांनी चोपडा शिरपूरच्या हातेकरताई, चाळीसगावच्या संध्या पाठक, संगमनेरचे बाबाजीराव देसले आणि अंमळनेरचे बबन काकडे यांच्यानुसार आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर आपल्याला एक सत्य बाजू अशी सांगायची वाटते की आईवडिलांची प्रतारणा काय करणे म्हणजे काय हा त्यांचा प्रश्न आहे. तर आईवडिलांची सेवा शुश्रूषा न करणे हे एक पाप आहे. आईवडिलांना दुखावणे हे एक दुसरे पाप आहे. आईवडिलांना न ऐकणे हे पण पाप आहे. आईवडिलांना न विचारून कार्य करणे हे पण आहे. न विचारता बाहेर जाणे, प्रवासात जाणे हे पण पाप आहे. आईवडिलांना न देता प्रथम अन्नभक्षण करणे हे सुद्धा पाप आहे. आईवडिलांचे लपून म्हणजे चोरून पदार्थ खाणे हे पण पाप आहे. आईवडिलांचा अपमान करणे हे पण पाप आहे. आईवडिलांची निंदा नालस्ती करणे हे पण पाप आहे. आईवडिलांची संपत्ती लुबाडणे हे पण पाप आहे. आईवडिलांना दिलेली वचनं न पाळणे हे पण पाप आहे. आईवडिलांच्या इच्छा पूर्ण न करणे हे पण पाप आहे. कुळदेवी देवताऐवजी इतरांवर श्रद्धा ठेवणे हे पाप आहे. आईवडिलांचे श्रद्धास्थान दुखवणे हे पण एक पाप आहे. चोरी करणे पाप आहे. लुबाडणूक करून धन कमवणे पाप आहे. उधार उसनवारी बुडवणे हे पाप आहे. आर्थिक प्राप्ती अधिक असतानाही मोफत सरकारीचा फायदा घेणे हे पण पाप आहे. दुसऱ्याचे मृत्यूस कारणीभूत होणे हे पण पाप आहे. आणि मेडिकल क्षेत्रात हे अधिक होत आहे, याचा अनुभव मला दुःखद आलेला आहे. यात माझ्या पत्नीचे निधन झालेलं आहे. त्या ज्या त्या हे जे काही व्यक्ती कारणीभूत असेल त्यांना मात्र ते भोगावं लागेल, या हे मात्र नक्की आहे. वाईट मार्गाने निध धन कमवणे, ज्यात मृत्यू झालेला आहे, जीव जाण्याचा पूर्वक जाणीवपूर्वक प्रयत्न ज्यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्याच्यातून धन कमवलेलं आहे आणि ते धन संसारात मुलाबाळांना वापरले जात आहे, त्यात सर्व सहभागी आहे, म्हणजे सर्व पापाचे धनी होणार आहे. लक्ष्मीचे धनी कोणी होणार नाही. दुर्लभ आजार, अपमृत्यू, निसंतान, अपघात, वेडेपणा, दुर्बलता अशा अनेक कारणांनी होणार आहे. कोर्ट कचेरीत शिक्षा जाणे, अपमृत्यू होणे, अपयश येणे, असं वाईट मार्गाला स मुले जाणे, असे त्याच्यातून आपल्याला परिणाम दिस दिसू लागणारच आहे. आईवडिलांच्या संपत्ती शुद्ध आहे, परंतु संतती पापाचरणाने अशुद्धता घरात शिरली म्हणून पापाच्या ठिकाणी, अशुद्धतेच्या ठिकाणी लक्ष्मी कधीच राहत नाही आणि ती नांदणार पण नाही आणि नांदत पण नाही.
अजून एक अपूर्ण पूजापाठ, ईश्वराला दिलेले वचन पूर्ण न करणे, अंधश्रद्धा दाखवणे, घराण्याच्या देवताला विसरून इतर स्वामी महाराज महात्मे यावर श्रद्धा अधिक ठेवणे हे मोठे घातक पाप आहे. प्रथम मातापिता, नंतर कुळदेवता कुळदेवी, आपला स्वामीग्रह, आपल्या घराण्याचे तारणहार, वाडवडिलांचे श्राद्ध, वास्तुपूजन, स्वामीपूजन, वृक्षपूजन, ग्रहशांती, साडेसाती शांती, कुंडली दोष निवारण यावरच श्रद्धा आपण ठेवायला पाहिजे आणि इतरत्र श्रद्धा मुळीच ठेवायला नको. आईवडिलांनी दिलेली संपत्ती आईवडील आहेत तो पावतर कायम राहते, नंतर दुसऱ्या पिढीत पाच सात वर्षात संपत्ती नाहीशी होते. असेच अनेक घटना आता दिसू लागलेल्या आहे. त्याचे कारण हेच आहे. असे का होते? तर त्याचा जो वंश आहे तो पापाचरणाचे वागतो.